पिता पुत्रांची अंतिम भेट. एकदा भगवान बुद्ध राजगृहाच्या वेळुवनात राहत होते. त्याचवेळी राहुल अंबलटिटा येथे राहत होता. राहुल तथागत गौतम बुद्ध यांचे पुत्र. संध्याकाळ होत होता. भगवान बुद्ध समाधी संपवून राहुलकडे गेले. त्यांना दुरून येताना पाहून राहुलने त्यांच्यासाठी आसन सिद्ध केले. पाद प्रक्षालनासाठी पाणी ठेवले. राहुलने ठेवलेल्या आसनावर बसून भगवान बुद्धांनी आपले पाय धुतले. राहुलने त्यांना अभिवादन केले व एका बाजूस जाऊन बसला. राहुलला उपदेश करून भगवान बुद्ध म्हणाले की जाणून बुजून खोटे बोलण्याचा ज्याला संकोच वाटत नाही, त्याने शक्य असलेले कोणतेही पाप कर्म करायचे बाकी ठेवलेले नाही असे मी म्हणतो. म्हणून राहुल, तू अशी शिस्त लावून घे की थट्टेत सुद्धा खोटे बोलले जाणार नाही. तसेच प्रत्येक गोष्ट करताना व प्रत्येक शब्द बोलताना व प्रत्येक विचार मनात आणताना तू पुन्हा पुन्हा त्याचं चिंतन कर. तुला एखादी गोष्ट करायची असेल तेव्हा तू नीट विचार कर की ती करण्याने तुला इतरांना किंवा दोघांनाही अपाय होईल काय आणि म्हणून ती काय दुःखोत्पादन किंवा दुःखपरिणित आहे काय. विचारांची जर तुला वाटेल की तशीच आहे तर तू ते करू नकोस. पण जर तुझी खात्री पटली की तिच्यात अपाय नसून हितच आहे तर तू करावी. प्रेमळ मैत्रीत तुझा विकास व्हावा असे होण्याने द्वेषभावना नष्ट होईल. करुणेत तुझा विकास व्हावा असे होण्याने पीडा नष्ट होईल. परमहित संतोषणात तुझा विकास व्हावा असे होण्याने पराङ्मुखता नष्ट होईल. संयमित शांतवृत्तीत तुझा विकास व्हावा असे होण्याचे विसंगत नष्ट होईल. देहभ्रष्टतेच्या चिंतनातून तुझा विकास व्हावा असे होण्याने विकारुष्टता नष्ट होईल. नश्वराच्या जाणीवेत तुझा विकास व्हावा असे होण्याने अहंकार पळून जाईल. आणि असे भगवान बुद्धांनी सांगितले. त्याच्या उपदेशाने राहुल हर्षित होऊन प्रसन्न झाला. नमो बुद्धाय.